सीएनजीच्या तुटवड्यामुळे रिक्षा चालक असतील किंवा वाहतूक चालक असतील याच्यावर संपूर्ण मोठा परिणाम झालेला पाहायला मिळतो आहे. वडाळा येथील गेल गॅसच्या पाईपलाईनच्या तांत्रिक बिघाडामुळे हा संपूर्ण जी समस्या उद्भवलेली आहे. तर आपण येथील माझ्या समोरचा हा परिसर बघू शकतात. लेक रोडवरील हा पेट्रोल पंप आहे आणि त्याच्यावर आता रिक्षांच्या आपण ज्या रांगा बघत आहोत त्या लांबच्या लांब रांगा आपल्याला पाहायला मिळत आहेत. रविवारी दुपारपासूनच ही समस्या उद्भवलेली होती. त्यानंतर सोमवारचा संपूर्ण दिवस आणि आज मंगळवारची दुपार उजाडलेली आहे, तरी देखील आपण लांबच्या लांब रांगा बघतो आहे. अजूनही सीएनजी जो गॅस पुरवठा आहे हा अजूनही समस्या कुठेतरी सोडवण्यात आलेली नाही. तर पेट्रोल पंपाकडून सांगितलं जात आहे की 5 वाजेपर्यंत आज ही कुठेतरी सुधारणा होऊन 5 वाजेपासून सीएनजी गॅस देण्यास सुरुवात होणार आहे. पण या संपूर्ण याच्यामुळे कुठेतरी आता रिक्षा चालकांची जी रोजीरोटी आहे त्यांचा व्यवसायावर याचा संपूर्ण परिणाम झालेला आहे.
5 वाजेपर्यंत चालू होईल, तर तरी पण ते काय गॅरंटी देत नाहीत की 5 वाजेपर्यंत चालू होईल.
किती रविवारी तुम्हाला काय किती तास उभं राहावं लागलं? काल सोमवारी किती तास उभं राहावं लागलं?
काल दुपारी मी 2 वाजता माझ्या गाडीचा गॅस संपला. आशेपासून 6 वाजेपर्यंत इथं उभा होतो चालू होईल म्हणून, पण काय चालू नाही झालं. नंतर घरी गेलो. सकाळी 8:30 8:45ला इथं आलो आहे आम्ही. त्याच्यानंतर काय अजून गॅस नाही चालू झालेला नाही.
म्हणजे आता तुमचा पूर्ण व्यवसायच बंद झाला.
पूर्ण पूर्ण व्यवसाय ठप झालेला आहे.
1 रुपयाची कमाई.
एक रुपये, एक रुपयाचा इन्कम नाही आहे कालपासून.
आता पेट्रोल पंपवाले काय सांगतायत, कधीपर्यंत सुरू होईल?
5 वाजेपर्यंत चालू सांगून गेले ते.
ओके, आप कब से खड़े हो इधर?
सुबह से 6 बजे।
संडे के दिन कब से खड़े थे आप?
संडे से ही खड़ा हूँ, गाड़ी इधर ही है मेरा। खाली मैं घर पे जा रहा हूँ, गाड़ी इधर है, क्योंकि गैस है ही नहीं और पूरा पंप बंद है। इसके लिए संडे से ही मेरी गाड़ी इधर ही है। मैं घर पे जाता हूँ, फिर आता हूँ, दिन भर रहता हूँ, रात को चला जाता हूँ संडे से।
रविवार को दोपहर से सीएनजी का प्रॉब्लम चल रहा है, तो क्या दिक्कत हुई आपको और कितने घंटे आपको लाइन में खड़ा रहना पड़ रहा है?
हाँ, उस दिन 4 घंटे से ज़्यादा मैं खड़ा रहा, थक गया, चला गया, समझे। उसके बाद मैं सोचा कि रात में ठीक हो जाएगा, ऐसा आशा बस में चला गया, गाड़ी खड़ा कर दिया। फिर सुबह आया तो आज सुबह से ही यहाँ पे खड़ा हूँ।
उस दिन आपकी पूरी रोजी रोटी पर कितना असर हुआ?
पूरी रोजी रोटी का जितना रोजी का होता है उतना हो गया, पूरा दिन भर का ख़त्म हो गया, कुछ नहीं चली गाड़ी, था ही नहीं गैस।
तर आता नेमकं सीएनजी गॅस केव्हा चालू होणार आणि आता पुन्हा हा रिक्षावाल्यांचा जो व्यवसाय बंद पडलेला आहे किंवा नोकरदार वर्ग असेल त्यांनाही आता त्यांच्या कार्यालयीन वेळेत जाण्यासाठी आज उशीर झालेला होता. तर हा संपूर्ण जो प्रकार आहे, सीएनजीचा जी समस्या उद्भवलेली आहे ती केव्हा सोडवली जाते हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. विशाल खरातसह विद्या अमृतकार, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.